आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूज मध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जतच्या राजकारणात नवा राजकीय भूकंप होणार हे नक्कीच आलेलं आहे, कारण महायुतीमध्ये आता फाटाफूट झालेले आहे. राष्ट्रवादी भाजप हे आता स्वतंत्र झालेले आहेत, शिवसेना सुद्धा स्वतंत्र होणार हे याची एकूणच चर्चा सुरू झालेली आहे, तशा हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे राजकीय भूकंप जतमध्ये होणार हे नक्की झालेला आहे. महायुतीतले तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार, या पलीकडे दोन्ही राष्ट्रवादी एक होणार हे नक्की झालेलं आहे. माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेश शिंदे मार्केट कमिटीचे माजी चेअरमन हे दोघंही एक होणार, दोन्ही राष्ट्रवादी एक होणार आणि जतच्या राजकारणात नव्या पर्वाची पुन्हा आता सुरुवात होणार नगरपालिकाच्या निमित्तानं. एकूणच जतच्या राजकारणात आता दोन तीन भूकंप होणार हे नक्की झालेलं आहे. सकाळीच त्याची घोषणा होणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याची. जतमध्ये तिरंगी लढत होणार आणि नेमके उमेदवार कोण असणार या संदर्भात महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये सहा दिवसापूर्वीच बातमी दिली होती आणि त्यानुसार अखेर महाधुरळाची ऐंशीवी बातमी खरी ठरलेली आहे. जतमध्ये तिरंगी लढत आता निश्चित झालेली आहे. जतमध्ये काँग्रेसच्या वतीनं सुजय नाना शिंदे, दोन्ही राष्ट्रवादीच्या वतीनं सुरेश शिंदे सरकार आणि भाजपच्या वतीनं डॉक्टर रवींद्र आरळी यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणजे आता जतमध्ये तिरंगी लढत होणार हे नक्की आहे. जतमध्ये जत नगरपालिकेत तिरंगीच लढत होणार अशी बातमी महाधुरळाने सहा दिवसापूर्वीच दिली होती. ती बातमी आज अखेर खरी ठरलेली आहे. आज डॉक्टर रवींद्र आरळी यांनी भाजपच्या वतीनं प्रचंड शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरला. शिवाय काँग्रेसच्या वतीनं सुजय नाना शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरला. यापूर्वी सुरेश शिंदे सरकार यांनी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे या तिघांचे अर्ज दाखल झाल्यामुळं जतमध्ये आता तिरंगी लढत होणार हे नक्की झालेलं आहे. महाधुरळानं यापूर्वीच अशी बातमी दिली होती की जतचे राजकारण फिरणार, जतमध्ये राजकीय भूकंप होणार, दोन्ही राष्ट्रवादी एक होणार, काँग्रेसच्या विरोधात उमेदवार असणार आणि भाजपच्या वतीनं डॉक्टर रवींद्र आरळी हेच उमेदवार असणार. म्हणजे पहिली बातमी सुजय नाना शिंदे यांना जतमध्ये काँग्रेसची उमेदवारी मिळणार, दुसरी बातमी सुरेश शिंदे हेच दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार असणार आणि तिसरी बातमी होती डॉक्टर रवींद्र आरळी हेच भाजपचे उमेदवार असणार. या सगळ्या बातम्या महाधुरळा चॅनेलनं गेल्या आठ दिवसापूर्वीच दिल्या होत्या आणि त्यानुसार अखेर सगळ्यांचे अर्ज दाखल झाले आहेत. जतमध्ये तिरंगी लढत होणार हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे एकूणच जतच्या राजकारणात नवीन आता राजकीय उलथापालथ होणार हे नक्की झालं आहे. शिंदे सेनेची भूमिका महत्त्वाची आहे, पण ताकद फारशी नसल्यामुळं आता उमेदवार असणार की नसणार एवढ्यावरच त्यांचं अवलंबून आहे. पण महायुतीतील दोन्ही पक्ष आता एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार हेही नक्की झाले आहे. विलासराव जगताप हे आता आमदार गोपीचंद पडळकर यांना रोखण्यासाठी सुरेश शिंदे यांची ताकद वापरणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळे जतच्या राजकारणाला वेगळं वळण निश्चितपणे मिळालेलं आहे. महाधुरळाची ऐंशीवी बातमी अखेर खरी ठरलेली आहे. पुढच्या पंधरा दिवसात जतचं राजकारण आता मोठ्या प्रमाणात बदलेल किंवा जतच्या राजकारणात नवीन नवीन घटना घडतील, कारण काँग्रेसमध्ये अनेकांचा प्रवेश सुरू आहे, राष्ट्रवादीत प्रवेश सुरू आहे, भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे. आणखी आठ दहा दिवसात प्रवेशाचा हा सिलसिला मोठ्या प्रमाणात चालू राहणार राहणार हे नक्की आहे. पाहूया जतचं राजकारण यापुढं कसं होईल. आत्ता तरी आपण आठ दिवसापूर्वी महाधुरळानं ज्या बातम्या दिल्या होत्या त्या सगळ्या बातम्या जत नगरपालिकेच्या संदर्भातल्या खऱ्या ठरल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जत नगरपालिकेत तिरंगी लढत होणार आणि तिरंगी लढतीत कोण तीन उमेदवार असणार ही बातमी आपण दिली होती, ती बातमी तंतोतंत खरी ठरलेली आहे. यापुढं जत नगरपालिकेतल्या बातम्या आपल्याला पाहायच्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.